एरवी काँग्रेस नेत्यांवर टीका करणारे मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधानपदाच्या खुर्चीवरून दूर खेचण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवारांच्या समर्थनासाठी जाहीर सभा घेत आहेत. सोलापुरातील काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे येत्या 15 तारखेला जाहीर सभा घेणार आहेत. मात्र खरंच राज ठाकरे यांच्या सभेचे परिणाम प्रत्यक्ष मतांमध्ये होणार का, या सगळ्याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट.
राज ठाकरे राज्यातील सत्ताधारी असोत किंवा विरोधक, दोघांवरही जोरदार टीका करून आपली मतं स्पष्टपणे मांडणारे नेते, मग त्यात कुणीही असो. गेल्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींची प्रशंसा करणारे राज ठाकरे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र मोदींना सत्तेतनं बाहेर काढण्याचा त्यांनी जणू चंगच बांधलाय. म्हणूनच काँग्रेस राष्ट्रवादीच्या महाआघाडीत सामील होण्याचा त्यांनी विचार केला होता. मात्र परप्रांतीयांचा मुद्दा लक्षात घेता इतर राज्यातील मतांवर परिणाम होणार असल्यानं राज ठाकरेंना महाआघाडीपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला गेला. त्यामुळे राज ठाकरे हे महाआघाडीत सामील झाले नसले तरी काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी ते आता जाहीर सभा घेणार आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून येत्या 15 तारखेला सोलापूरचे काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी सोलापुरात जाहीर सभा घेणार आहेत. भाजपकडनं डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य आणि वंचित आघाडीचे नेते prakash ambedkar हे मैदानात उतरल्यानं सुशीलकुमार शिंदे यांच्या समोरील डोकेदुखीत वाढ झाली आहे. त्यामुळे शिंदेंना एक एक मत महत्वाचं असल्यानं तरुण पिढीची मतं मिळवण्यासाठी त्यांनी राज ठाकरेंना प्रचाराच्या मैदानात उतरवलंय. मात्र याचा फारसा परिणाम होणार नसल्याचं राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे.
त्यांना आज शिंदेंनाच मतं द्या असं सांगण्यासाठी सोलापूरला यावं लागतं आहे. हा एक नियतीने त्यांच्यावर घेतलेला सूड आहे का असा प्रश्न पडतो. दुसरं म्हणजे राजकारण हे मुद्द्यावर आधारित असलं पाहिजे. घडीत तुम्ही एका बाजूला, घडीत दुसऱ्या बाजूला, तुमच्यावर लोक विश्वास कसा ठेवतील हा प्रश्न नेत्यांनी आत्मचिंतन करून स्वतःला विचारला पाहिजे.
राज ठाकरे यांच्या सोलापुरातील सभेला प्रचंड गर्दी असते, मात्र त्या गर्दीचं मतात कधी रूपांतर झालं नाही. 2014च्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील 4 विधानसभा निवडणुका मनसेनं लढवल्या होत्या. मात्र त्या चारही उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. चारही मतदारसंघाचं साधारणतः 5% मतदान हे मनसेच्या बाजूने झालं होतं आणि हीच 5% मतं शिंदेंच्या पारड्यात पडतील असा अंदाज आहे.
एक एक मत सुद्धा महत्त्वाचं आहे, ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. आणि आपण जो विरोधाभासचा उल्लेख केला तर राजकारणामध्ये कधीच कोण कोणाचा मित्र नसतो आणि कोण कोणाचा शत्रू नसतो. राज ठाकरेंनी फक्त मोदींना लक्ष्य केलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या महाराष्ट्रामध्ये ज्या महत्त्वाच्या जागा आहेत की त्या जागेवरती लक्ष केंद्रित करून भारतीय जनता पक्षाने तेथील प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना पाडायचा किंवा त्यांचा पराभव करायचा असं निश्चित केलेला आहे.
राज ठाकरे ज्या सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी येत आहेत ते सुशीलकुमार शिंदे गृहमंत्री असताना फेब्रुवारी 2013 मध्ये सोलापुरात घेतलेल्या जाहीर सभेत राज यांनी शिंदेंवरच टीकेची झोड उठवली होती आणि तेच राज आता शिंदेंच्या प्रचारार्थ सभा घेणार आहेत. त्यामुळे आता शिंदेंच्या समर्थनार्थ राज ठाकरे काय बोलणार याची उत्सुकता लागली आहे. येत्या 15 तारखेला राज ठाकरेंची सभा होणार आहे. त्याला नेहमीप्रमाणे गर्दी होणार हे निश्चित असलं तरी त्याचं मतात रूपांतर होणार की नाही हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होणार आहे. रोहित पाटील, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.